महाराज की जय. गजाश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्णरत्न श्रीपती.
नरपती हयपती.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा एका आपल्या नवीन ब्लॉगवर. तर आजचा ब्लॉग आपल्या चॅनलसाठी खूप खास आहे, कारण की आहे दिवाळीचा हा आज पहिला दिवस आणि पहिला दिवा म्हणजे महाराजांसाठी. या संकल्पनेतून ज्यांनी आपल्याला धर्म, संस्कृती आणि स्वाभिमान शिकण्याचा धडा शिकवला त्या छत्रपती शिवाजी महाराजांना एक दिवा मानासा. चला तर मग बघू आता आपल्यासोबत कोण कोण आहेत आणि किती जण येत आहेत मावळे. जय शिवराय. रात्रीचे वाजले 4:30 आणि बघा पंचमुखी युवा मंडळ. तर फायनली आपण महाराजांच्या प्रवेशद्वाराच्या इथं पोहोचलेलो आहे. तुम्ही मागे बघू शकता आणि थोड्याच वेळात दीपोत्सव म्हणजे पणत्या ज्वलन करायला सुरुवात करणार आहे. तर तुम्ही व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. कसं काय करतो, माझं पण दुसऱ्यांदा आहे, पण बघूया यावर्षी माझा एक वर्ष गॅप झालेला बाबांच्या दुःखनिधनामुळे. चला बघूया. हे बघा, तुम्हाला दाखवतो पाटी.
अरे आवे आम्हा आहे ना तिकडं.
हा मस्त वाटेल.
काय बोलतो अमर बद्दल? बोल ना आता, आता बोल ना अमर बद्दल.
चांगला माणूस आहे. करायला आला.
कशासाठी सांग ना, नीट सांग ना.
पूर्ण करायला आला.
हे सर्व बोल पटापटा.
महाराज की
जय.
गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टप्रधान जागृत अष्टप्रधान न्यायालंकार पंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, राजाधिराज, योगीराज, हिंदवी स्वराज्य संस्थापक श्रीमंत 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 श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की नमो पार्वती पते, हर हर
जय! महादेव महादेव.
हर हर हर.
नरपती, हयपती, गजपती, गणपती, भूपती, जळपती, पुरंदराणी शक्ती पृष्ठपाती. यशवंत, कीर्तिवंत, सामर्थ्यवंत, वरदवंत, पुण्यवंत, नीतिवंत, जाणता राजा. आचारशील, विचारशील, दानशील, धर्मशील, सर्वज्ञपणे सुशील, सकळा ठाई, धीर, उदार, गंभीर, शूर क्रियेसी तत्पर, सावधपणे नृपवर तुच्छ केले. देवधर्म गो ब्राह्मण करावया संरक्षण, हृदयस्थ झाला नारायण प्रेरणा देही. या भूमंडळाचे ठाई धर्मरक्षी ऐसा नाही. महाराष्ट्र धर्म राहिला काही तुम्हा कारण. कित्येक दुष्ट संहारिला, कित्येकासी धाक सुटला, कित्येकास आश्रय जाहला. शिवकल्याण राजा, शिवकल्याण राजा, शिवकल्याण राजा.
तर फायनली आता सगळा प्रोग्राम झालेला आहे आणि आता आम्ही निघालो घरी. तर बघूया मधीत काय खायला थांबलो तर थांबू. माझ्या पाठी सानू आहे, सानबा, आणि लाजतोय साला, कधी व्लॉगमध्ये ना आलाय ना. तर बघूया, भेटू, खायला थांबलो तर, नाहीतर डायरेक्ट व्लॉग एंडमध्ये. चला.